अतिघाई ही केव्हाही संकटात नेत असते, हे वाक्य आपण जवळपास प्रत्येकाने वाचलेले आहे, ऐकलेले आहे. कारण वेगाने गाडी चालवून अपघात होण्यापेक्षा संथ गतीने सुखरूप घरी पोचलेलं केव्हाही चांगलंच, हा या वाक्यामागचा उद्देश आहे. तरी देखील काही मंडळी मात्र अशा सल्ल्याकडे दुर्लक्ष करतात आणि पुढे त्यांना त्याची मोठी किंमत मोजावी लागते. याचीच प्रचिती देणारा एक धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड शेअर केला जात आहे. चक्क एक आजोबा रेल्वे रूळ ओलांडताना भरधावपणे वेगाने वंदे मातरम एक्सप्रेस आली आणि पुढे काय घडलं धक्कादायक, संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही आत्ताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट देखील राहा. मित्रांनो, तुम्ही केव्हाही रेल्वेनं प्रवास करा, तुम्हाला एक घोषणा नेहमी ऐकू येईल, ती म्हणजे कृपया रेल्वे रूळ ओलांडू नका, ते खूप घातक ठरू शकतं. रेल्वेच्या या इशाऱ्याकडं अनेकजण दुर्लक्ष करतात आणि स्वतःच अडचणीत येतात. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, एक वयोवृद्ध व्यक्ती प्लॅटफॉर्मच्या पलीकडून रेल्वे रूळ ओलांडून प्लॅटफॉर्मवर येत असते. मात्र प्लॅटफॉर्मवर चढण्याच्या आधीच एका बाजूने एक train येते. मात्र काही क्षणाच्या अंतरातच व्हिडिओ दिसणारे हे आजोबा धावत्या वंदे भारतच्या धडकेपासून अवघ्या एक सेकंदाच्या फरकाने वाचलेत. आजोबा गोंधळून पुन्हा मागे फिरले असते तर कदाचित त्यांना धडक बसली असती. मात्र आजोबा तसेच पुढे आले आणि थोडक्यात त्यांचा जीव वाचलाय. हा व्हिडिओ पाहून आयुष्यात एका सेकंदाचं महत्त्व काय असू शकतं हे आपल्याला समजू शकेल. थिरुमल किंग या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. यावर नेटकरी वेगवेगळ्या प्रतिक्रिया देखील व्यक्त करत आहेत. तर स्वतःला आवरा आणि थांबा, कारण काळ कोणाला सांगून येत नसतो. तो कधीही आपल्या वाटेत येऊन आपला जीव घेऊ शकतो आणि आपल्याला हे सुंदर जीवन जगण्याचा आनंद गमावून देऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतं त्या आजोबाबद्दल नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा.